पुणे महानगरपालिकेचे उद्यानाकडे दुर्लक्ष. पुणे शहरातील राजे छत्रपती शिवाजी महाराज या उद्यानामध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे जास्त प्रमाणात गर्दी होत आहे. पण गेल्या काही महिन्यांपासून या उद्यानाचे आकर्षण असलेले म्युझिकल कारंजे बंद आहेत. उद्यानातील गवत सुकलेले आहे. तसेच पिण्याच्या पाण्याचे फिल्टर देखील बंद आहे. उद्यानामध्ये कुत्रे फिरतात. उद्यानातील या दुरावस्थेमुळे नागरिक देखील नाराज आहेत. महानगरपालिकेने करोडो रुपये खर्च करून कारंजे, ट्रेन, थिएटर सुरू केले. मात्र देखभाल आणि दुरुस्तीच्या अभावामुळे हे कारंजे फक्त शोभेची वस्तू झाली आहे. वडगाव शेरी गावची लोकसंख्या एक लाखाच्या आसपास आहे. या गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी सात एकर जागेमध्ये हे उद्यान बांधले आहे. या उद्यानातील बुलेट ट्रेनची राईड आणि म्हैसूर उद्यानाच्या धर्तीवर तयार केलेले म्युझिकल कारंजे ही या उद्यानाचे विशेष आकर्षण आहे. पूर्व पुण्यात यासारखे दुसरे उद्यान नाही. पण मागील काही दिवसांपासून या उद्यानाच्या दुरावस्थेमुळे या उद्यानाचे आकर्षण कमी झाले आहे. त्यामुळे नागरिक देखील नाराज झाले आहेत. उद्यानातील कारंजे हे कोविडपासून बंद आहेत. महानगरपालिकेने ते लवकरात लवकर सुरू करण्याची गरज आहे. उद्यानाला प्रवेश शुल्क आकारले तर यातून पालिकेला उत्पन्न सुरू होईल. या उत्पन्नातून याच उद्यानाचे दुरुस्ती देखभालीचे काम करता येईल. जर हे कारंजे पुन्हा सुरू करता येत नसतील तर त्या कारंजाच्या ठिकाणी शोभवंत झाडी तरी लावावी असे मत तेथील नागरिकांनी मांडले आहे. या उद्यानातील म्युझिकल कारंजे पुन्हा सुरू करावे यासाठी विद्युत विभागाशी पत्रव्यवहार केला आहे. याबाबत संबंधित विभागाशी पुन्हा चर्चा करू, त्याचसोबत इतर समस्या देखील लवकरात लवकर सोडवल्या जातील अशी माहिती परिमंडळाचे सहा उद्यान अधीक्षक गुरुस्वामी तुमल्ले यांनी दिली आहे. या विषयात विद्युत विभागाचे अधिकारी श्रीनिवास कांडुल यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी आमच्यासोबत या विषयात कोणताही पत्रव्यवहार झाला नाही. जर तो झाला असता तर आम्ही अठ्ठेचाळीस तासांतच या समस्यांचे निवारण केले असते अशी माहिती दिली. महानगरपालिकेचे अधिकारी काम न करताच अपूर्ण कामांचे आरोप एकमेकांवर ढकलत आहेत असे स्पष्ट होते. मात्र याचा त्रास नागरिकांना होत आहे. मी प्रगती कराड आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ती माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.